आपण पाहताय राजक्रांती न्यूज, आवाज जनसामान्यांचा. सिडको उत्तम नगर भागात महिला व मुलींकडून सकाळच्या सुमारास चोरीचा प्रयत्न. सिडको कल्पतरू हॉस्पिटल समोरील रो हाऊसमध्ये 7:30 वाजताच्या सुमारास चोरीचा प्रयत्न व मुलांकडून चोरीचा प्रयत्न. घरातील सदस्यांमुळे चोरीचा अनर्थ टळला. घटनास्थळी पोलीस दाखल.
तुमचं नाव काय?
माझं नाव शेखर प्रजापती.
बरं, काय प्रकार घडला?
आम्ही सकाळी आमची रूम, आमच्या घरामध्ये रूम आमची बाहेर आहे, मागे आहे. तर तेव्हा माझी बायको तिकडे रूममध्ये आली, तेव्हा 2 मिनिटानंतर ती रूम बाहेरून लॉक केलेली होती, बाहेरून कडी लावलेली होती. तेव्हा असं जाणवलं की कोणीतरी दुसरंच व्यक्ती आतमध्ये. तेव्हा कपाटाचा आवाज आला आम्हाला. आम्ही दुसऱ्या रूम, बाहेरच्या रूममधून बाहेरच्या दरवाजाने बाहेर पडलो. तेव्हा आम्ही इथे येऊन बघतो तर ही बाई इथे होती, ही बाई इथे होती. मध्ये इथे मुलगी घरात घुसलेली होती. डॉक्युमेंट आमचे बाहेर वगैरे सगळे पडलेले होते, पाकीट बाहेर काढलेलं होतं. तेव्हा ही चोरीच्या उद्देशानेच आलेली होती आणि पूर्ण डॉक्युमेंट आमच्या मध्ये असतात, मधून यांनी डॉक्युमेंट काढले, मधल्या पूर्ण मागच्या रूममध्ये लावून कडी लावून घेतलेली. मग हे चोरच आहेत ना.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी राजक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.